चलो बाबा.
मोबाईल आणि तुम्हाला पण
पाय गेलं का? नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा.
प्रियंका जगताप, इगतपुरीला राहते मी.
ओके.
माझ्या मानेचा प्रॉब्लेम होता, म्हणजे सूज आलेली होती आधी.
हां.
मग आमच्या इथे ट्रीटमेंट घेतली.
हां.
ते नंतर म्हणजे ते सर बोलले की ते मानेचे गादी सटकली असं.
हां.
मग नाशिकमध्ये ट्रीटमेंट चालू केली. जवळजवळ चार ते साडेचार हजारच्या मेडिसिन दिल्या होत्या.
हां. ओके.
त्या खाल्ल्या तोपर्यंत बरं वाटलं, त्याच्यानंतर परत दुखायला लागलं. मग तुमच्या इथला ॲड्रेस भेटला, इथं आले आणि आता एक सात आठ दिवस म्हणजे झाले दिवस पूर्ण आमचे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक पडला.
हां.
माझी मान हलत नव्हती, ती आता व्यवस्थित जराशी हलते, दुखतंय थोडं थोडं, पण बऱ्यापैकी बरं वाटतं.
हां. ठीक.
ऑपरेशनची तर वेळ नाही आली असं. ऑपरेशनच सांगितलं होतं ना.
तर ते तुम्हाला कसलं ऑपरेशन सांगितलं?
मानेची ती नस दबली ना, म्हणजे त्या सरांचं म्हणणं असं होतं की मानेची हाडं सटकून त्याचा प्रेशर त्या नसांवर गेलेला, त्याच्यामुळे हातांना मुंग्या वगैरे, तर ते लास्ट स्टेजला आहे, त्याचं ऑपरेशन करावंच लागेल.
बरोबर. हां.
म्हणजे तीन चार महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर जर बरं नाही वाटलं तर.
ओके.
पण मेडिसिन संपल्या ना, मग ते दुखायला लागलं परत, मग तसं नको होतं मला.
हां. बरोबर. पण आता मी काही मेडिसिन दिलं का तुम्हाला?
नाही, तुमच्याकडे मेडिसिन नाही आहे.
काय?
तुम्ही जे थेरपी करताय ना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे हालचाल तर करता येते.
हां. हं.
त्या सरांनी सांगितलेलं काम पण नाही करायचं काही, म्हणजे काहीच नाही, डायरेक्टली देते.
बरं.
तसं नको होतं मला. आता मी ट्रीटमेंट करून जाते ना, तर मी काम पण करते, दोन्ही काम होतं व्यवस्थित.
हां. ओके. ठीक.
हो,
तर आता अं, नेमका कसा त्रास व्हायचा तो सांगा, म्हणजे किती तकलीफ व्हायची, हाताला कशा मुंग्या यायच्या, कसा हात?
त्याला पूर्ण मुंग्या यायची आणि बॅक साईडला म्हणजे असं बघताच येत नव्हतं, खूप जास्त पेन व्हायचं, दुखायचं, ते चमका मारायचं, सुजलेलंच होतं.
ओके.
आता तर हाताची सूजही कमी झाली बरं.
आणि ते सांगा. झालं काय होतं, म्हणजे मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये गॅप होतो, म्हणजे वरती खाली सरकली, त्याच्यातली गादी बरीच बाहेर आहे. त्याच्यानं रक्तपुरवठा ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, हाताला होता. तसं कमरामध्ये पण प्रॉब्लेम होता, तिथं ब्लड सर्क्युलेशन पायाला होतं. मग कमरापासून पाय दुखणं, मुंग्या येणं, जड पडणं असा प्रकार होता. ते तुमच्या काही चुकांमुळे, त्यात कुशीवर झोपणं, उशी जास्त घेणं, मान मोडणं, मानेला झटका देणं, त्याच्या हा प्रकार वाढत गेला. पण जसं आपण मणका जागेवर नेला, गादी ती सरकलेली होती, जागेवर आणली, ती नस दबलेली मोकळी झाली, ब्लड सर्क्युलेशन वाढलं. पण याला नियमात राहणं गरजेचं आहे. <coughs> नियम नाही पाळला तुम्हाला हा त्रास परत होणार. हे माझं अं, नियम पाळणं महत्वाचं, नाहीतर जे तुम्ही आधी करत आले तेच आता नको व्हायला पाहिजे, समजलं?
नाही नाही. हो,
ठीक आहे. बाकी माझी सांगितलेले नियम लक्षात राहू द्या आणि चॅनलवर तुम्ही बघून घ्यायचं.
ओके.
घेते आले ना.
व्यवस्थित ना?
हात खाली करा. रिलॅक्स.
काय?
आहे खाल्लेलं.
आता तुम्ही असताना डॉक्टरांना विचारा, त्यांची आई जरी आली, बहीण जरी आली, तुम्हाला पण नियम लागू होतो.
आला शक्यच नाही.
विचार.
रिलॅक्स. इकडे मान द्या.
विचारा. नाही तर मावशींना विचारा.
मावशी काय घेणार?
हा, मावशींना विचारा.
सरळ झोपा. माझ्याकडे तोंड करा. सरळ झोपा. चांगलं झोपा. बस.
आवाज
करा.
आम्ही
रिलॅक्स. सरळ झोपा. उठून बसायचं.
दिवसात खात ना अजून थोडा
एकदा बघ. बस. असं दोन्ही हात शोल्डरवर.
आंबेरस खाल्ला जास्त.
इथेच खाल्ला, थोडाच खाल्ला, जास्त
बस. जा खाली.
लांब जायचे आणि आंबेरस खाल्ला.
इथेच खाल्ला, दोन तीन घास असं खाल्ला असं.
रिलॅक्स.
नाही ना, लोणचं.
बस. रिलॅक्स.
आमच्या घरी कोणचं लोणचं तर अजिबात नाही.
आला आवाज?
हो.
नाही.
नाही तर चार ते चार खाली करा.
पालथं झोपायचं.
खाल्लं काय?
काय म्हणता?
काय नाही बाई, आतासाठी आले. त्यांनी लवकर बोलवलं फोन आला
घरी जाऊन आले नाही, गाडी गाडी तिकडे आले.
तुम्ही इकडे
दोन्ही हात असं उचला वरती छाती. उचला वरती. जा खाली. उचला वरती. उचला. जा खाली. उचला वरती.
चांगलं बरं वाटलं.
जा खाली. उचला वरती.
ताईंचं.
जा खाली. उचला वरती.
हा हा, मागच्या वेळेला संध्याकाळी ना
जा खाली.
मोठ्या बहिणीच्या मुलाला
उचला. जा खाली. उचला वरती. जा खाली. बस. सरळ झोपा उलटा.